नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल। MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है। तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती डोंबिवली शहरतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमजयंतीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक व कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष प्रल्हाद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाने व आयोजनाने भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना इंदिरा चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रल्हाद जाधव यांनी मानवंदना दिली. प्रमुख कलाकार महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम ह्यांच्या उपस्थितीत भीमगीताचा भव्य कार्यक्रम धम्मचक्र ऑर्केस्ट्रा संपन्न झाला. सदरील कार्यक्रम प्रल्हाद जाधव ह्यांच्या मार्गदर्शनाखाली, नियोजनाखाली सुबद्धरित्या संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डोंबिवली शहर अध्यक्ष किशोर मगरे साहेब, वसंत टेकाळे, तुकाराम पवार, रमेश बर्वे, विठ्ठल खेडकर, सिद्धार्थ रणपिसे, धम्माल सरकटे, श्याम कुसाळकर, सतीश जाधव, सतीश पवार, सुरेश गायकवाड, देवसरदार, दिलीप नागरे, प्रमिला सावंत, प्रमिला वावळे, माया मोरे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
ज्योतिबा तिथे आले आणि ते म्हणाले, साऊ आज जा आणि काठी घेऊन ये. सावित्री आईना काहीच कळलं नाही, ज्योतिबा असे का म्हणतायत? पण तरी तिने भीत भीत जाऊन काठी घेऊन आली. हा आकार कसला बरं? साऊला काहीच कळेना.
आली पहाट झाली, प्रभा म्हणाली भीमजयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला गाली. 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 धन्यवाद.
रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी, जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी.
खरोखर एकदा जोरदार. तर मंडळी, आज या कार्यक्रमाचं जसं आपण इथे पाहत आहोत की कार्य दत्तजत्रेच्या माध्यमातून घरोघरी पाहता तर मोनल कडलक हिचं नुकतंच आगमन झालं.
अन रामजीच्या लेकराचा हो जग जेतिगा हे भीम बाळ कधीच संपून गेली. बा भीमा, तुझ्या जन्मानं अन्यायाची काळ रात्र कधीच पळून गेली. अरे बघा, अरे बघा, चौदा एप्रिल आली. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मस आले भीम बाळ, जन्मस आले भीम बाळ, जन्मस आले भीम बाळ, जन्मस आले भीम बाळ. रामजी पिता धन्य झाली पुरी सकपाळ से आभाळ, हो ठेंगणे हे भासे आभाळ, भासे आभाळ.
म्हणाली पहाट झाली, प्रभा म्हणाली भीम जयंती आली. काय म्हणाली? पहाट झाली, प्रभा म्हणाली भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. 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 पहाट झाली प्रभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. ये बा, दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सफेद खणचोळी नेऊन आली ती गगनाची भोळी. सफेद साडीवर सफेद खणचोळी नेऊन आली ती गगनाची भोळी. अहो नेऊन आली ती गगनाची भोळी. ओवाळा या भीम सख्याला, ओवाळा या भीम सख्याला, उतावळी ती झाली. ओवाळा या भीम सख्याला, उतावळी ती झाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. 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 चला, आणखी कोणाला नाचायचं आहे का? घरी करी कोणी पुरणाची पोळी, गीत कुणी ओठी भीमाचे घोळी. घरी करी कोणी झाली, प्रभा म्हणाली जयंती आली. परत एक मिनिट. प्रभा म्हणाली भीम जयंती.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।